नमस्कार मित्रांनो, मी sagar Patil तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे कारटेक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे सेकंड हँड गाडी घेताय थांबा थांबा. मी असं म्हटलेलं आहे, यामुळे म्हटलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण सविस्तर या माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि तुम्हाला त्यानंतर तुम्हाला कंक्लुजन होईल की हा व्हिडिओ मी का टाकला आणि याची गरज का होती. तर मित्रांनो, आज आपण सर्वांना माहिती आहे की आज सेकंड हँड मार्केट गाड्यांचं खूप वाढलेलं आहे. कारण की कोरोनानंतर तुम्हाला जसं माहिती असेल की दिवसेंदिवस सेकंड हँड गाड्यांची डिमांडची वाढत गेली. कारण की नव्या गाड्यांच्या किमती त्या दरवर्षी आणि त्या वाढत जात आहेत. त्यामुळे ते मला त्या गोष्टीचं सेकंड हँड मार्केटमध्ये लोकांचं जास्त स्विच होण्यामागचं मोठं कारण आहे. आणि घर म्हटलं की परिवार वाढतो आणि परिवार वाढला की मोठ्या गाडीची गरज ही आपल्याला भासते. तर मित्रांनो, आजचा विषय आपण 2-3 टॉपिकमध्ये कव्हर करू. सगळ्यात मेन म्हणजे सेकंड हँड गाडी घ्यायची का आणि घ्यायची तर का घ्यायची. आणि दुसरा विषय असा आहे, जर सेकंड हँड गाडी आपण घेत असू तर त्यात आपण काय काय गोष्टी बघितल्या पाहिजे आणि काय काय गोष्टी आपण पहिले क्लिअर केल्या पाहिजे गाडी घ्यायच्या अगोदर. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आजच्या या एपिसोडला सुरुवात करू. आणि सर्वप्रथम तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा आले असणार तर ह्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या नवीन नवीन माहिती मिळत राहतील. तर मित्रांनो, उशीर न करता सुरू करूया. सर्वप्रथम आपण किंमत म्हणजे सेकंड हँड गाड्यांमध्ये जर तुम्हाला 5 ते 6 लाखाची नवीन ज्या गाडीची किंमत असेल ती गाडी तुम्हाला कितीपर्यंत घेतली पाहिजे. सर मित्रांनो, सर्वप्रथम गाडी ॲक्सिडेंटल नको, हा एक मुद्दा सर्वप्रथम. दुसरा मुद्दा, गाडीची कंडिशन काय आहे, गाडी आत्ता सध्याच्या स्थितीत कशी आहे आणि ती वापर कसा झाला आहे, एक हाती वापर झाला आहे की घरातल्या सर्व सदस्यांनी तिला वापरले, हा एक मोठा मॅटर आहे. आणि त्याच्यानंतर गाडीची रखरखाव. गाडीची रखरखाव म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही सर्व गोष्टी बघू शकता, मधून इंटेरियर आणि त्याच्यानंतर गाडीचं ऑफकोर्स बाहेरचं कशी ती जपली आहे त्या गाडीला. आणि हा झाला ॲक्सिडेंटल विषय. ॲक्सिडेंटल असेल तर तुम्हाला ज्या मायनर गोष्टी असतात, सर्वांना माहिती आहे की ते रबर्स वगैरे जे आपण ड्रायव्हर साईडचे रबर्स काढतो, त्याच्यानंतर गाडीचं बोनेट उघडून जे हंप आहे, हंपला चेक करतो, दोघी साईडला जर इम्पॅक्ट झाला असेल तो लगेच कळतो. त्याच्यानंतर ॲक्सिडेंटल गाडी असेल तर तिला रिपेंट झालं असेल, आजकाल 1100-1200 रुपयात गो मॅकॅनिक यांची सर्व्हिस भेटते. तुम्ही गाडीला प्रॉपर चेक करू शकता, गाडीला प्रॉपर चेक करू शकतात आणि ते 1100-1200 रुपये घेऊन तुम्हाला प्रॉपर सर्टिफिकेट देतात. या या गाडीमध्ये इंजिनचं काम आहे का नाही आहे, सर्व गोष्टी तुम्हाला बारीक 101 पॉईंट असतात त्याच्यामध्ये, ते सर्व क्लिअर तिथे करतात. त्याच्यात तुम्ही एक सर्टिफाईड होऊन जातात की तुमची गाडी कुणाची पण तुम्ही गाडी घेत नसणार ती गाडी कशी आहे आणि कुठल्या मतलब त्या क्वालिटीची गाडीची क्वालिटी कशी आहे. आणि दुसरा विषय असा आहे, सेकंड हँड गाडी घ्यायची का? तरच मित्रांनो, सेकंड हँड गाडी घ्यायची का हा मोठा विषय आहे आणि सर्वसाधारण माणसांकडे 2-2.5 लाख रुपयापर्यंत बजेट असतो. त्यामुळे तो विचार करतो की डाऊन पेमेंट भरून मी नवी गाडी काढण्यापेक्षा एक सेकंड हँड गाडी मी प्रेफर करतो. पण मित्रांनो, इथेच आपली चूक होते. आपण भावनेच्या भरात आपल्याकडचे 2-1 लाख रुपये घेऊन मार्केटमध्ये जातो आणि दलाल आपल्याला 1-1.5 लाखाची गाडी 2.5-3-4 लाख रुपयापर्यंत विकतो. कारण की आपल्या भावनांवरती आपला संयम नाही राहत. तर मित्रांनो, सगळ्यात मेन मुद्दा असा आहे, जर तुम्ही सेकंड हँड मार्केटमध्ये जाता, सगळ्यात प्रथम डीलरकडे जर तुम्ही जात असणार, सर्वच डीलर मी असं म्हणत नाही की सर्वच डीलर तसे असतात, पण काही डीलरांचं काम असतं की आपली गाडी विकायची आणि समोरच्याला नंतर तो समोरचा त्या गाडीमध्ये बघतच बसेल. सर, मी तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे, तुम्ही सेकंड हँड मार्केटमध्ये जातात, आज खूप कार बाजार लागलेले आहेत. कार बाजारमध्ये जाताना सगळ्यात मेन मुद्दा असा आहे की तुम्ही गाडी कुठली सिलेक्ट करायची. तुमचा बजेट असतो कमी, पण तुम्ही चांगली गाडी म्हणजे एक्सपेन्सिव्ह गाडी मिळते कमी बजेटमध्ये, तुम्ही ती घेऊन घेता. जसं तुम्ही याला पाहिजे होती वॅगनार आणि तुम्ही घेतली होंडा सिटी. पण मला सांगायचं तात्पर्य की तुम्ही होंडा सिटीचा जो मेंटेनन्स आहे तो आपण वॅगनारसोबत कम्पेअर केला तर तो खूप मोठा येतो. आज तुम्ही गाडी घेऊन घेणार, पण त्यानंतरचा त्याचा जो मेंटेनन्स आहे तो तुम्हाला खूप एक्सपेन्सिव्ह असेल. तर त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जी योग्य गाडी तुम्हाला सिलेक्ट करायची असेल, तुम्हाला जी वाटते की ही गाडी मी झेपू शकेल, तीच गाडी सिलेक्ट करा आणि त्याच गाडीवर तुमचा हात ठेवा आणि ती गाडी तुम्ही घ्या. पण दुसरा विषय असा आहे, ती गाडी ॲक्सिडेंटल नको, त्यानंतर ॲक्सिडेंटल नको आणि त्याशिवाय त्या गाडीचं जे इंजिन आहे ते प्रॉपर चेक करून घ्या. मी सांगतो काय तुम्हाला, खूप साऱ्या कंपन्या आहेत. मॅकॅनिक तुम्ही घेऊन जाणार 500 रुपयाचा, पण त्या मॅकॅनिकपेक्षा मी तुम्हाला म्हणतो प्रॉपर प्रोफेशनल जे असतात, सर्टिफाईड करून देणारे गाडी, की ही गाडी चेक करून देतात की प्रॉपर गाडीमध्ये किती नॉर्म्स आहेत, त्या माणसांना हायर करा, जेणेकरून तुमची गाडी जी सेकंड हँड तुम्ही घेणार आहे ती तुम्हाला एक प्रॉपर सर्टिफाईड कागदामुळे मिळेल आणि तुम्हाला ते दिसेल की नाही यार, या गाडीमध्ये हे नॉर्म्स आहेत. आणि जर तुम्ही सेकंड हँड गाडी घेत पण असाल, तुम्हाला ती गाडीचे ते जेवढे जे त्याच्यात जे प्रॉब्लेम असेल तो तुम्हाला नंतर त्याचा शोरूमला जाऊन तुला चेक करून तुम्हाला ते रिपेअर करता येईल. दुसरं, गाडीला वर्ष किती झाले, गाडीला वर्ष किती झाले हा सर्वात मोठा मॅटर आहे. कारण की जर तुम्ही जनरली बघितलं, पेट्रोल गाड्यांचे जे RTOने जो नियम दिलेला आहे 15 वर्षाकरता, जर तुम्ही 10 वर्ष जुनी गाडी घेणार तर डेफिनेटली तुम्हाला गाडी किती वर्ष वापरायला भेटणार? 5 वर्ष वापरायला मिळणार. 5 वर्ष वापरायला मिळणार म्हणजे तुमचे 10 वर्ष ते गेले. तर वर्ष नीट बघून घ्या.
एक प्रयत्न करा की कमी वर्षाची गाडी घेत आहे, जेणेकरून तुम्हाला ती गाडी जास्त वर्ष वापरता येईल. आणि दुसरं एक म्हणजे सांगायचं म्हटलं की तुम्ही जेव्हा ती गाडी घेतात, ती गाडी घेतल्यानंतर त्यामध्ये जोपर्यंत तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही ही गाडी योग्य आहे तोपर्यंत तिच्यावरती खर्च करू नका. कृपया करून तिच्यावर खर्च करू नका. तुम्ही खर्च करणार, उद्या उठून ती गाडीत जर काही प्रॉब्लेम असला तुम्हाला पस्तावा होणार की ह्या गाडीत मी घेतली होती 3 लाखाला आणि तिच्यात अजून टाकले मी 1 लाख रुपये. त्याच्यामुळे पहिले खर्च करू नका. तिला 5-6 महिने चालवा, तिच्यात बघा की यार हिच्यात मला सगळं योग्य वाटतं आहे, ही गाडी माझ्यासाठी 2-4 वर्ष पुढे काढेल, तेव्हाच तिच्यात तुम्ही काही इंटेरियर वगैरे जे करायचं ते खर्च करा. असं मी तुम्हाला कळकळीचं निवेदन करतो. कारण की त्यानंतर तुम्ही एकदा ती गाडी घेतली, अजून तिच्यात 1 लाख रुपये टाकले, तुम्हाला ती गाडी सोडायचं पण मन नाही करणार आणि ठेवायचं पण नाही मन करणार. तो मित्रांनो, सेकंड हँड गाडी घेताना ॲक्सिडेंटल नको, वर्षे किती आहेत, त्याच्यानंतर गाडी आपण जी घेतो आहे ती जेन्युइन मालकाकडनं घ्यायची, किती पार्ट्या झाल्यात त्या गाडीच्या, RCवर किती प्रॉपर RCवर चेक करा, आपण कितवे ओनर राहू, आताच्या सध्याच्या घडीला तो कितवा ओनर आहे, त्याच्यानंतर त्या गाडीने कुठे चुकून क्राईम तर नाही झालेला आहे, या सर्व गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजे. अजून तुम्हाला खूप सारे बारकावे त्याच्यातले बघा, इंजिन प्रोटेक्शन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात. मेन म्हणजे त्याचे कागदपत्र पूर्ण तपासून बघा, इनवाईस बघून घ्या कोणाच्या नावाची आहे, त्यानंतर इन्शुरन्स चेक करा कितीपर्यंत व्हॅलिड आहे. असं पण मी बघण्यात आलेलं आहे की इन्शुरन्स 2-4 महिन्यात एखाद महिना संपतो आहे आणि तो गाडी विकतो आहे, मग तुम्हाला परत तो इन्शुरन्सचा खर्च पण येणार. सांगायचं तात्पर्य आहे, जेव्हा तुम्ही गाडी घेता इन्शुरन्स जर तिचा संपत आला असेल तर त्याला ते तुम्ही त्या गोष्टीमध्ये निगोशिएट करू शकतात की सर याचा इन्शुरन्स संपतो आहे आणि मी तुमची इन्शुरन्सची जेवढी बी किंमत आहे 10-1 हजार रुपये मी तेवढी वजा करून तुम्हाला देईल. कारण की आपण म्हणतो ना, उत्साही माणूस बळी पडतो. त्याच्यामुळे ती इन्शुरन्स ती गाडी घेताना सर्व कागदपत्रे चेक करा. इन्शुरन्स कधीपर्यंत व्हॅलिड आहे. आपण गाडी घेतो, आपल्याला माहीतच नाही इन्शुरन्स आहे, त्याचा 8 दिवसात इन्शुरन्स संपणार होता. आपण त्याला बोललं पाहिजे होतं की हे 10,000 रुपये नंतर बोलून काय फायदा नाही. पहिलेच तुम्ही त्या गोष्टीवरती बारीक जर चेक केलं असतं तर तुम्हाला आता बोलून फायदा नाही. मग तुम्हाला तो 10,000 रुपयाचा भुर्दंड परत लागतोच, कारण की तुमचा इन्शुरन्स 7-8 दिवसात संपलेला असतो आणि तुम्ही जर अनावधानाने तुम्ही तो बघितला नाही, उद्या गाडीला जर काही झालं तर ते एक मोठं तुमचं नुकसान होतं. कारण की तुम्हाला माहीतच नव्हतं, तुम्हाला वाटलं गाडी तर मी 8 दिवसापूर्वी घेतलेली होती, आता तिचा लगेच कसा इन्शुरन्स संपली. पण इन्शुरन्स त्यांनी पहिलेच काढून ठेवलेला असतो, जो त्याच्या टाईम पिरियडप्रमाणे संपतो. आणि ती गाडी तुम्ही जर अनावधानाने जर तुमचं काही ॲक्सिडेंट झाला तर त्यावेळेस ते तुम्हाला खूप महागात पडतं की तुम्ही त्याच भरोशावर होता, मी 8 दिवसापूर्वी गाडी घेतली होती आणि आता माझा इन्शुरन्स असेल, पण तो पहिलेच संपलेला असतो. इन्शुरन्स नीट चेक करा, इन्व्हॉइस नीट चेक करा, त्यानंतर गाडीचे RC original आहे का ते चेक करा. आजकाल कलर प्रिंट खूप RC मिळतात, त्यामुळे त्याच्यात जाऊ नका, प्रॉपर ओरिजिनल RC check करा. आणि सरळ एक शेवटची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईनला टाकून RTOच्या साईडला चेक करा, त्यावर काही दंड तर नाही, कारण की आजकाल RTOचे दंड हे खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि ते सर्वसामान्यांना न परवडणारे असे आहेत. 10-10, 20-20 हजार रुपयाचे दंड असतात. गाडी विकणारा विकून टाकेल, त्याच्यावर किती दंड असेल तुम्हाला माहीत नसेल, नंतर तो तुम्हाला त्रास देईल. दंड चेक करा, फास्टॅगवरती काही पेंडिंग तर नाही ते बघा, या सर्व गोष्टी बघा आणि मग सेकंड हँड गाडीकडे स्विच करा. नाहीतर तुम्हाला जर तुमचा बजेट स्ट्रेच करता येत असेल, जर तुम्हाला महिन्याला 5-7 हजार रुपये पेड करता येत असतील तर 1 लाख रुपये भरून मी तुम्हाला सांगतो, नवीन अल्टोकडे स्विच व्हा, या नवीन मॅग्राकडे स्विच व्हा, या नवीन पंचकडे स्विच व्हा. कधीही उत्तम असेल. तुम्हाला पुढच्या 5 वर्ष त्या गाडीकडे बघायची गरज पडणार नाही. तुम्ही 5 वर्षे बिनधास्त गाडी चालवणार. अर्ध्या रात्री तुम्हाला गाडी काढायची असेल तर तुम्हाला विचार नाही करायला लागणार की ही गाडी सेकंड आहे, रस्त्यात थांबणार तर नाही, हिला काही कोणी, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात तुम्हाला त्रास होणार नाही. नवी गाडी साहजिकच आहे, नवी वस्तू नवी असते, पण जर आपला बजेट खूप कमी असेल तर या खूप खूप सारे बारकावे आहेत, ते चेक करा आणि नक्की या बघूनच गाडी घ्या, अशी नम्र विनंती. तुर्तास इथेच थांबू. जय हिंद, जय भारत.